आपण आता blend tool चा विचार करूया. या इथे एक त्रिकोण दिसत आहे डाव्या बाजूला आणि उजव्या हाताला एक वर्तुळ दिसत आहे. blend tool वर क्लिक करा आणि वर त्रिकोणावर पॉइंटर नेऊन ड्रॅग करून वर्तुळापर्यंत न्या की अशा अनेक आकृत्या तयार झालेल्या दिसतील. आता कर्सर सोडून द्या. आता हा डाव्या बाजूचा त्रिकोण आणि उजव्या बाजूचा वर्तुळ याच्यामध्ये अनेक आकृत्या तयार झालेल्या आहेत आणि त्रिकोणापासून वर्तुळापर्यंत स्थित्यंतर याच्यामध्ये दिसत आहे. या जितक्या आकृत्या असतील मध्ये जितके एलिमेंट असतील त्यांना स्टेप्स असे म्हटले जाते. या इकडे वरती स्टेप्स या इकडे दिसत आहे ब्लेंड ऑब्जेक्ट्स, त्याच्या या स्टेप्स आहेत. Change the number of steps in the blend or adjust the spacing between steps. आता या 20 स्टेप्स आहेत, त्याच्याऐवजी मी 40 स्टेप्स करतो आणि एंटर करतो की 40 आकृत्या तुम्हाला तयार झालेल्या दिसतील. याच्यामध्येच ह्या इकडचा एक आयकॉन आहे ऑब्जेक्ट अँड कलर ॲक्सेलरेशन, तो देखील महत्त्वाचा आहे. त्या अगोदर आपण ह्या इकडे जो पॉइंटर आहे तो हलवून बघूया काय होतं. हे बघा, तसा पाल तसे त्रिकोणाच्या आकृत्या सुट्या झालेल्या दिसतील आणि वर्तुळाच्या आकृत्या एकत्र झालेल्या दिसतील. तसेच तुम्ही जर का पॉइंटर लेफ्टला नेला तर वर्तुळाच्या आकृत्या जास्त प्रमाणात झालेल्या दिसतील. हा पॉइंटर पुन्हा मी मध्याशी आणतो. या इथे हा जो आयकॉन आहे ऑब्जेक्ट अँड कलर ॲक्सेलरेशन, त्याच्यावर आपण क्लिक करूया. ऑब्जेक्ट आणि कलर हे स्थित्यंतर होताना त्रिकोणाचा रंग होता पिवळा, ते पिवळ्या रंगापासून निळ्या रंगापर्यंत स्थित्यंतर झालेलं आहे. तसेच ऑब्जेक्टचं देखील स्थित्यंतर झालेलं आहे, त्रिकोण आणि वर्तुळ. आणि हे दोन लाल त्रिकोण असे एकत्र दिसत आहेत, एक उलटा आणि एक सुलटा. तेव्हा हे ऑब्जेक्ट ॲक्सेलरेशन आणि कलर ॲक्सेलरेशन हे एकत्र केलेलं आहे, ते लॉक केलेलं आहे, त्यामुळे ते दोन्ही त्रिकोण आपण फिरवले की ते एकत्रच फिरतात. हे पहा, ते जर का आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने फिरवायचे असतील तर या मेनूमधून या इकडे जे लॉक आहे त्याच्यावर क्लिक करा की ते अनलॉक होईल. आणि आता ऑब्जेक्ट ॲक्सेलरेशन वेगळा फिरू शकतो. हे बघा, ऑब्जेक्ट ॲक्सेलरेशन फिरवला तर फक्त आकृत्यांचं स्थित्यंतर होताना दिसतं तुम्हाला, आणि जर कलर ॲक्सेलरेशन फिरवला तर फक्त रंगांचं स्थित्यंतर होताना दिसेल तुम्हाला. उजव्या हाताला फिरवला तर पिवळ्या रंगाचं प्रमाण वाढेल, डाव्या हाताला फिरवला तर निळ्या रंगाचं प्रमाण वाढेल. तर ऑब्जेक्ट आणि कलर ॲक्सेलरेशन हे या blend tool चे अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत.
आणि मुख्य म्हणजे स्टेप्स. या स्टेप्स जर का 60 केल्या तर आणि जास्त आकृत्या तयार होतील. या बघा, या स्टेप्स तुम्ही किती वाढवू शकता. मी समजा आता 250 केल्या, हे बघा इतकं सुपर फाईन त्याच्यामध्ये ब्लेंडिंग होतं की आपल्याला कळतच नाही हा त्रिकोण आहे, दिसेनासाच होतो. या blend tool चा देखील वापर अनेकदा डिझायनिंगमध्ये केला जातो.